शिक्षक दिनानिमित्त मुरुम येथे रोटरी क्लब ऑफ मुरुम सिटीचा अभिनेत्री अलका कुबल यांच्या विशेष उपस्थितीत भव्य उपक्रम सोहळा. मुरुम. मुलांना संस्कारयुक्त बनविताना पालकांनी स्वतः ज्येष्ठांचा आदर, निस्वार्थ सेवाभाव व कष्टमय परंपरा जपून मुलांना त्यांची जाणीव करून द्यावी. समाजात आपले कुटुंब अधिक सुसंस्कारित व एकसंघ ठेवणे हा प्रत्येकाचा नैतिक आदर्श आहे, असे प्रतिपादन सुप्रसिद्ध सिने अभिनेत्री अलका कुबल यांनी केले. रोटरी क्लब मुरुम सिटीच्या वतीने शिक्षक दिनाचे औचित्य साधून शहरातील रत्नमाला मंगल कार्यालयात शुक्रवारी तारीख 5 सप्टेंबर रोजी आयोजित शिक्षक गौरव सोहळ्यात त्या प्रमुख अतिथी म्हणून बोलत होत्या. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी श्रीराम कुलकर्णी हे होते, तर रोटरी क्लबचे अध्यक्ष प्राध्यापक डॉक्टर आप्पासाहेब सूर्यवंशी व सचिव कल्लप्पा पाटील यांची प्रमुख उपस्थिती होती. प्रारंभी डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून दीपप्रज्वलन करण्यात आले. या सोहळ्यात अनुसया मिरकले, वैभव वेल्हाळ, संगीता माकणे, तनुजा गाढवे, दत्ता राठोड, प्रिया वाकडे, योगेश कोडलंगरे, जाफरसाहेब मुल्ला, मुकेश सोमवंशी, उल्हास गुरगुरे, शंकर आसबे, प्राध्यापक डॉक्टर अरुण बावा आदी मान्यवर शिक्षकांना अलका कुबल यांच्या हस्ते रोटरी नेशन बिल्डर अवॉर्ड देऊन सन्मानित करण्यात आले. तसेच गौरी आरा सजावट स्पर्धेत कविता जाधव ह्या प्रथम, शिल्पा पांचाळ द्वितीय, तर मित्रवंदा जाधव या तृतीय म्हणून यांना सन्मानचिन्ह व प्रशस्तीपत्र देऊन गौरविण्यात आले. विशेष आकर्षक सादरीकरणासाठी अंजली सूर्यवंशी, स्वाती जाधव, ललिता जाधव, साक्षी महामुनी, वैशाली पोतदार, अपर्णा पोतदार आदींना पारितोषिके देण्यात आली. तसेच डॉक्टर महेश स्वामी यांच्या वाढदिवसानिमित्त विशेष सत्कार अलका कुबल यांच्या हस्ते झाला. अध्यक्षीय समारोपात बोलताना श्रीराम कुलकर्णी म्हणाले, समाजासाठी मोलाची सेवा करणाऱ्या शिक्षकांचा सन्मान हा अभिमानाचा क्षण आहे. रोटरीसारख्या जागतिक सेवाभावी संस्थेकडून होत असलेला हा उपक्रम स्तुत्य आहे. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक प्राध्यापक डॉक्टर आप्पासाहेब सूर्यवंशी यांनी केले. संतोष कांबळी यांनी सूत्रसंचालन तर आभार कल्लप्पा पाटील यांनी मानले. शहर व परिसरातील मान्यवर पदाधिकारी, नागरिक, विद्यार्थी, विद्यार्थिनींच्या मोठ्या उपस्थितीत झालेला हा सोहळा संस्कार, समाजसेवा व शिक्षकांचा गौरव यांचा अनोखा संगम ठरला.
पण एक शाळा बंद झाली तर हजारो गुन्हेगार तयार होऊ शकतात, हे एवढंच धोकादायक आहे. त्यामुळे मला असं वाटतं की शाळा, शिक्षक, आता आपण बरेच मीडियावर बघत असतो, बातम्यांमध्ये बघत असतो, एखाद दोन शिक्षक असे निघतात, पण ते या पेशाला काळीमा फासतात. पण असे शिक्षक आहेत जे विद्यादान करणारे, जे प्रामाणिकपणे काम करणारे. कधी कधी मानधन छोट्या शाळांमध्ये एवढंही नसेल, मला अंदाज नाहीये, पण तरी आपण हे व्रत स्वीकारलंय, या आई काम करतात. माझी आई एक शिक्षिका, माझे वडील खूप लवकर गेले, म्हणजे मी 14-15 वर्षाची असतानाच वडील गेले ब्रेन हॅमरेजने.
आणि माझ्या आईने आम्हाला चारही भावंडांना घडवलं. मी या इंडस्ट्रीत खूप लवकर आले. 15व्या वर्षी पहिली फिल्म केली चक्र, हिंदी, स्मिता पाटील, नसरुद्दीन शाह होते. आणि नंतर मग लेक चालली सासरला ही माझी मराठी पहिली फिल्म. त्यावेळी मी जस्ट 12वी पासआउट झाले होते. आता गेले जवळजवळ 40-42 वर्ष मी सिनेमा सृष्टीत काम करते. माहेरची साडी हा माझा 30वा चित्रपट. खूप यश दिले या सिनेमाने. महाराष्ट्र शासनाची उत्कृष्ट अभिनेत्रीची बक्षीस मिळाली. पण या सगळ्या जडणघडणीत माझ्या आईचा खूप मोठा वाटा आहे असं मी म्हणेन की तिचा धाक होता. ते जबाबदारीने सांगायची, तुझं पाऊल कधीही वाकडं पडलं तर मी तुला काम करू देणार नाही, मी तुझ्या पैशावर अवलंबून नाही, जे मी काही कमवते त्याच खाऊन पिऊन सुखी राहावं लागेल.
मुरुम शहर व परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आम्ही मुरुमकर यूट्यूब न्यूज पोर्टलला सबस्क्राईब करून लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.